सर, बोरदहेगाव मध्यम प्रकल्प किती दिवसानंतर भरला आपण?
हा माग मागच्या वेळेस दोन हजार वीस एकवीसला भरला होता. साधारणतः पाच वर्षानंतर आज अ, पूर्ण क्षमतेने भरण्याची शक्यता आहे. सध्याला नव्वद टक्के पाणी साठा आहे.
विसर्ग किती वाजता केला होता सकाळी तुम्ही?
विसर्ग बारा वाजता आम्ही पाचशे शहात्तर क्युसेकने केला होता. आता आवक वाढल्या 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 कारणानं आम्ही त्याचा विसर्ग चौदाशे सेहेचाळीस क्युसेक केला आहे सध्याला.
आणि नंतर किती विसर्ग करणार आहे, काही आहे का तुमच्या इथं?
आणि असं सध्याला आवक आवकप्रमाणे आम्ही ठरवत असतो. सध्याला काही आवक पहिले बघणार, त्या हिशोबाने आम्ही पुढचं ठरवणार.
मध्यम प्रकल्पात आता किती पाणी जलसाठा आहे?
आता सध्याला नव्वद टक्के पाणी साठा आहे. एकूण जलसाठा हा बारा पॉईंट एक जलधनी आहे.
तुम्ही बोरदहेगाव मध्यम प्रकल्पाचे किती गेटवरती केले?
सध्याला पूर्ण गेट वरती केलेले आहेत आपण, सहाचे सहा गेट. एक व सहा नंबरचा गेट आहे तो दहा दहा सेंटीमीटरने केला आहे आणि दोन आणि पाच नंबरचा जो आहे तो स सहा सहा सेंटीमीटरने केला आहे आणि तीन आणि पाच चार चार सेंटीमीटर. साधारणतः एक चौदाशे सेहेचाळीस क्युसेक हा खाली आउटफ्लो चालू आहे आपल्या नदीपात्रात.
आणि विसर्ग वाढवल्यानंतर नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला का तुम्ही?
हो, आम्ही आवाहन करतो तुमच्या मार्फत की नदीकाठची जेवढी गावं आहेत ते त्यांना सतर्कतेचा इशारा तुमच्या मार्फत देण्यात आवाहन करत आहोत आणि प्रशासनाला सहकार्य करावं हीच तुमच्या मार्फत आम्ही विनंती करत आहोत.
धन्यवाद.